Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
आपण आता ही प्रक्रिया चालू करूया. आधी सुरुवातीला प्रक्रिया कशी होणार आहे याची माहिती आपल्याला देण्यात येईल आणि त्यानंतर प्रत्यक्ष प्रक्रियेला सुरुवात करण्यात येईल. परभणी शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी यथास्थिती प्राधान्यक्रमाने अथवा चिठ्ठ्या टाकून जागांचे आरक्षण निश्चित करण्याची कार्यवाही शासनाचे राजपत्र 20 मे 2025 मध्ये आदेश दिनांक 24 ऑक्टोबर 2025 अनुसार करण्यात येणार आहे. शासन निर्देशानुसार प्रस्तावित सार्वत्रिक निवडणुकीकरिता 2011ची जी जनगणना आहे त्याची आकडेवारी हीच ग्राह्य धरण्यात आलेली आहे. परभणी शहर महानगरपालिकेची 2011च्या जनगणनेनुसार एकूण लोकसंख्या 3,07,170 एवढी आहे. 34,667. अनुसूचित जमातींची लोकसंख्या 3632 एवढी आहे. परभणी शहर महानगरपालिकेत निवडून द्यावयाच्या महानगरपालिका सदस्यांची संख्या.